बर.
पहिल्याने 10 10 12 आणल्या, नंतर दुसऱ्या टप्प्यात 10 आणल्या, तिसऱ्या टप्प्यात परत 10 आणल्या, असे टप्पे टप्पे केले.
हा. सगळ्यात चांगल्या
या सर्व म्हशी 4 4 5 5 6 6 महिन्याच्या गाभिनी आहे.
गाब.
ही एकदम मोठी म्हशी, 1,20,000ची म्हशी.
बर.
ही म्हैस पंडित डेअरी फार्म म्हणून आणलेली आहे. ही म्हशी एकदम चांगली, कमी चारा लागतो. परत ही 7 ते 7.5 लिटर दूध देते एका टायमाला.
तसं 200 जवळपास 70 ते 75 लिटर दूध जातं. भाव साधारणतः 10 रुपये फॅट प्रमाणे आमच्या इकडे दूध जाते.
हा.
एक 65 ते 70 या दरम्यान आम्हाला भाव भेटतो. महिन्याचा टर्नओव्हर साधारणतः एक 5 लाखाच्या जवळपास जातो सर.
मंडळी नमस्कार, Krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे आहे. तर येथील एक उद्योजक गणेश थोरे यांनी काही दिवसांपूर्वी व्यवसाय करायचा म्हणून मुर्रा मशीनचा व्यवसाय चालू केलेला आहे. त्यांचं दूध काढून शहरात जाऊन विकायचं. तर ह्या म्हशी त्यांनी कुठून आणल्या आणि एक या मशीन पासून त्यांचा दूध व्यवसाय चांगला चालू आहे का, फायद्यात आहे का, ते पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर नमस्कार दादा,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपली ओळख करून द्या.
भास्कर जनार्दन थोरे, मुक्काम आपेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर आता आपल्याकडे किती म्हशी आहेत?
36.
36 म्हशी. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
8-9 महिने झाले.
8-9 महिने झाला हा व्यवसाय करताय.
हो
बर. तर एक 36च्या 36 म्हशी तुम्ही खरेदी केल्या
हो. कर्नाल, हरियाणामध्ये कर्नाल,
करणार फार.
पंडित डेअरी फार्मवर आल्या.
पंडित डेअरी फार्म.
बर. म्हैस पालनाचा आधीपासून तुम्हाला अनुभव होता का?
हो, अनुभव पहिल्यापासून आमच्याकडे 1 2 1 2 म्हशी राहायची. तर शेती तर पिकांना चांगली म्हणून शेतीला खत लागतं, मग त्यामुळं तुम्ही व्यवसाय निवडला.
हा व्यवसाय निवडला. तुम्ही काय सांगताल या व्यवसायाबद्दल?
काय आमचं पहिल्यापासून होताच, 2-4 म्हशी होत्या आणि शेतीला पूरक धंदा म्हणून त्याचा व्यवसाय चालू केला होता.
बर. हा.
त्यामुळं इंटरेस्ट वाटला आणि कोरोना काळामध्ये दुधाला खूप मागणी होती, तो धंदा बंद नाही पडला पण आम्ही त्यात तो निवडला.
बर. हा व्यवसाय निवडला. बर. दूध व्यवसाय करायचं म्हटलं की गाय असो म्हशी असो, एक सिलेक्शन महत्वाचं असतं.
बरोबर बरोबर
गायी आणि म्हशी जर चांगल्या असल्या तर भविष्यात तुमचा दूध व्यवसाय फायद्यात ठरणार आहे.
बरोबर.
मग ह्या ज्या म्हशी खरेदी करताना सिलेक्शन कोणी केलं?
सिलेक्शन आम्ही स्वतःच केले जाऊन.
बर.
तिथं जाऊन आम्ही म्हशी चेक केल्या.
हा.
2-2 3-3 वेळेस आम्ही दूध चेक करून पाहिले आणि नंतर मग आपल्याकडे येऊन पूर्ण खात्रीशीर करूनच आपण इकडे घेऊन आलोय म्हशी.
बर.
आम्ही टप्प्याटप्प्याने केली नसून.
बर.
पहिल्याने 10 10 12 आणल्या, नंतर दुसऱ्या टप्प्यात 10 आणल्या, तिसऱ्या टप्प्यात परत 10 आणल्या, असे टप्पे टप्पे केले.
हा. बर. म्हणजे टप्प्याटप्प्यात 36 म्हशी पूर्ण केल्या तुम्ही.
मग त्याचे हा त्याच्यावरच केलं.
बर. तर आता कसं होतं, बाहेर जाऊन बरेचसे फ्रॉड होतात.
हा बरोबर.
हा. तर तुम्ही पंडित डेअरीवरती विश्वास कसा ठेवला?
नाही तसं काही नाही. तिथं फळ असं वाटण्यासारखं आम्हाला काहीच वाटलं नाही. आणि आमचे एक मित्र होते जुने, त्यांनी तिथून गाई आणि म्हशी आणले होते पहिले, त्यांनी सोबत जाऊन आम्ही घेऊन आलो.
बर. हा.
कारण त्यांनी आम्हाला पहिले वेळेस चांगली सर्व्हिस दिली, आता परत बी सर्व्हिस चांगली दिली, त्यामुळं काही अडचण नाही आणि फ्रॉड होण्याचा चान्सेसच नाही आहे तिथं, कारण ते पूर्ण लिगली डॉक्युमेंट्स वगैरे तयार करून आपल्याला देतात ते आणि आपल्याकडे म्हशी पूर्ण पोच करण्याची जिम्मेदारी ते घेतात, त्यामुळे त्याची काही अडचण नाही.
बर. हा हा. तुमचा 36 म्हशींचा गोठा चालतोय, तर कशा पद्धतीने चालतोय?
ते सकाळीच 3 वाजता उठते पहाटे, चारा टाकते, शेणपाणी करते, परत 5 वाजेला दूध काढायला चालू करते, परत दिवसा तसंच 3 वाजेला उठते, शेणपाणी करते, 5 वाजेला दूध काढते, असं त्यांचं.
बर. हम्म हम्म. बर. हम्म. बर बर बर. आता मग एक 36 म्हशी आहेत, तर एक यांना चारा काय काय देताय तुम्ही?
चारा आमच्या शेतीतला ऊस आहे,
बर
मकाचा भुसा बी शेतीतलाच आहे.
बर.
मुरघास
मुरघास.
हा, आणि फक्त आम्ही ढेप विकत आणतो, घरचा चारा आहे आमचा.
हा हा हा. बर. आणि पेंड जी असते ते त्यात काय देताय?
अमृतधारा आहे, परत हरभऱ्याची चुनी आहे,
ढेप देतो आपण.
हम्म हम्म हम्म.
बस हे दोनच देतो आम्ही.
बरोबर बरोबर. आणि एक आता बरेच जण म्हणतात की मशीनना अजून काय काय वरण सप्लिमेंट द्यायला, दूध फुटायला काहीतरी करायला लागतं, तर हे काय काय देता तुम्ही?
त्यात गुळ घालतो आम्ही, गुळ घालतो त्याच्यात, गुळ आहे, परत ते तेल आहे.
गुळ घालता.
गुळमध्ये काय होतं, कॅल्शियम येतं आणि मोहरीचं तेल, हे दोन जर दिले तर दूध बऱ्यापैकी फुटतं, काही अडचण येत.
हा हा हा. बर. हम्म. बरोबर आहे. तर आता जी पंडित डेअरी फार्म हरियाणा येथून तुम्ही म्हशी आणल्यात, तर हायेस्ट म्हैस किती लिटर दूध देते?
हायेस्ट म्हैस दूध दोन्ही टायमाला एक 15 लिटर दूध दिलंय म्हशीनं हायेस्ट आमच्या,
15 लिटर
इथं आज बी देते,
काही अडचण नाही.
आज पण
हा आज पण देते.
आज पण देते.
देते म्हणायचं. बर. मग एक आता एवढ्या म्हशी आहेत, तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या म्हशीत आणि या म्हशीत काय फरक जाणवला?
ह्या म्हशी आहे ना एकदम गरीब म्हशी, आणि यांची टाईमवर लागवड होती, हे
हा
सेट लवकर होता, सगळ्यात मेन सेट लवकर होता तिकडं आपल्याकडं,
सट सट होते ते.
हा हा हा.
आणि आपल्याकडे ते म्हैस लवकर सेट होत नाही, हा एक त्याचा मला फरक आम्हाला जाणवला.
बर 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 बर
म्हशींच्या किमती आम्हाला 90,000 ते 1,10,000, 1,15,000 पण बसले आपल्याला.
बर. तर आता बघा, हीच म्हैस आपल्या काष्टी बाजारात पण येते. तर इथल्या रेटमध्ये आणि तिथल्या रेटमध्ये काय फरक आहे?
साधारणतः एक 25-30 हजाराचा फरक आहे.
बर.
आपल्यापेक्षा तिकडे स्वस्त आहे.
आणि एक जी क्वालिटी मिळते ती तिकडे मिळते का इथे मिळते?
नाही,
नाही तिकडे भेटते क्वालिटी,
क्वालिटी तिकडे.
इकडं नाही भेटत, क्वालिटी नाही भेटत.
हम्म.
क्वालिटी आपल्याकडे नाही, तो फरक आहे क्वालिटीमध्ये तिकडे बेस्ट.
हा हा हा. म्हणजे एकंदरीत चांगले आहेत म्हणायचं.
हो,
बर. तर एक आता सर्व 36 म्हशीचं दूध किती जात आहे तुमचं?
आमचं एका टायमाला जातं आमचं जवळपास 135 लिटर, 130 लिटर जातं.
40 40
आणि एका टायमाला सगळं थोडं जास्त निघतं, म्हणजे एका टायमाला जास्त निघण्याचं कारण की
म्हणजे
ते हे गाभण आहे काही एक टायमवर गेले,
रात्री आराम वगैरे होतो, त्यामुळे थोडं जास्त निघतो. तर एका टायमाला 140 लिटर म्हणजे नाही म्हणलं तरी आमचं 200 जवळपास 70 ते 75 लिटर दूध जातं.
270 ते 75 लिटर. बर. तर आता याच्यातल्या म्हैस किती दूध देतात?
याच्यातले जवळपास सर्व दूध देतात, पण काही आता आमच्या ह्या म्हशी लागवडीच्या झालेल्या आहे
हा. बर.
4-4 महिन्याचे, 5-5 6-6 महिन्याचे.
एक 5-5 6-6 महिन्याच्या, आणि ज्या म्हशी थोड्या कमी दूध देत आहेत, त्या आता नवीन लॉट आहे, त्यामुळे त्या म्हशी थोडं चांगला दूध देतात.
त्या 2-2 3-3 लिटर दूध देते.
चांगलं दूध देत आहेत. बरोबर बरोबर. एक म्हणजे सगळ्यांचं काय गाभण मिळून हे मिळून ते
24 म्हशी चांगलं दूध देते. हा
हा, गाभण
मिळून
हा हा
मिळून ते सर्व मिळून.
275 लिटर तुमचं दूध जात आहे.
हो,
हो हो, दोन्ही टाइम.
मग आता भाव कसा भेटतोय तुम्हाला?
भाव साधारणतः 10 रुपये फॅट प्रमाणे आमच्या इकडे दूध जाते.
हा,
एक 65 ते 70 या दरम्यान आम्हाला भाव भेटतो.
आता बघा, दूध व्यवसाय म्हणजे गायी सांभाळून पण चांगल्या पद्धतीचा केला जातो.
हो.
तर तुम्ही हाच व्यवसाय का निवडला म्हशीचा?
तोच व्यवसाय का बरं निवडला की म्हशीला थोडं मेंटेनन्स कमी गाईपेक्षा खर्च कमी आहे, त्यामुळे
बर.
खाद्य कमी लागतं म्हशीला,
खाद्य कमी लागतं.
खाद्य कमी लागतंय.
खाद्य कमी लागतं गाईपेक्षा,
बरोबर बरोबर. आणि मेंटेनन्स पण कमी आहे म्हणायचं.
कमी, एकदम कमी.
बरोबर आहे. मग एक आता 270 लिटर दूध जात आहे तुमचं, तर महिन्याचा टर्नओव्हर किती होतोय?
महिन्याचा टर्नओव्हर साधारणतः एक 5 लाखाच्या जवळपास जातो सर.
5 लाखाच्या जवळपास जातो.
हो
त्याच्यातून काय खर्च होत असेल?
हो, खर्च होतो ना, कारण मुरघास आहे, शिवाय आम्ही घरचे जरी कडबा असला तर आम्ही त्याचा खर्च मायनस प्लस करूनच आपण हे करतो,
2-2.5
बरोबरच आहे ना, तो विकलं तरी आपल्याला ते पैसे येणार आहेत.
ते पैसे येणारच आहे.
बरोबर आहे, त्याचा खर्च मायनस करायच पाहिजे.
हो,
बरोबर आहे. म्हणजे असं मिळून एक निम्मा खर्च होतो का?
माणसांची हा निम्म्याच्या वरती जातो थोडाफार खर्च, असं काही नाहीये.
हम्म हम्म हम्म.
2-2.5 लाख रुपये राहते.
2-2.5.
एक 2.5 ते 3 लाख रुपये खर्च लागतो, कारण माणसाचा पगार आहे, मुरघास आहे, प्लस तुमचा डेप आहे, चुनी आहे, त्याचा खर्च लागतो, डॉक्टरचा खर्च आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. आणि किती आता हे किती लेबर आहे तुमच्या गोट्यात?
आमच्याकडे 4 लेबर टोटल, UPचे मेंबर आहेत सर्व.
4 लेबर टोटल आहेत. बरोबर बरोबर. म्हणजे चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय तुमचा चाललाय.
हो, सध्या तर चालू आहे.
तर आता पंडित डेअरी विषयी तुम्ही काय सांगता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना?
हो, मास्टर शेतकऱ्यांना मी सांगणार की ट्रस्ट आहे, फ्रॉड वगैरे काही होत नाही आणि तिथं सर्व्हिस पण चांगल्या देतात ते आपल्याला, कारण प्रत्येक गोष्ट नेऊन ते दाखवतात आणि तिथं त्यांची सर्व सोय आहे.
हम्म. बर. हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
आपल्याला पूर्ण गाडीमध्ये त्यांच्या फिरवता वगैरे, राहण्याचा खर्च वगैरे ते सर्व करतात तिथं.
बर.
आणि बेस्ट म्हणजे आपल्याला तिथं ते दाखवता की ही म्हैसच चांगली आहे, खराब म्हैस आपल्याला ते दाखवतं की घेऊ नका, म्हणजे दूध कमी देईन वगैरे प्रॉब्लेम आहे, ते आपल्याला सर्व दाखवतात आणि बेस्ट, एकदम बेस्ट.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. एकदम ट्रस्टेड आहे.
हो, एकदम
तर आता एक तुम्ही ज्या म्हशी आणलेत, तर एक 36 नाही पण एक थोड्याफार म्हशी आपण एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांना दाखवूयात.
दाखवू,
म्हणजे त्यांच्या किमती कशा बसल्या आणि एक
चालेल ना, काही अडचण नाही,
हो दाखवू,
त्यांचं एक ओळख, मुर्रा जातीची ओळख आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूयात.
हो दाखवू, दाखवू दाखवू.
काही अडचण
तर दादा आता या म्हशीबद्दल सांगा.
ही म्हैस पंडित डेअरी फार्म म्हणून आणलेली आहे. ही म्हैस एकदम चांगली, कमी चारा लागतो. परत ही 7 ते 7.5 लिटर दूध देते एका टायमाला. ही म्हैस एकदम नंबर 1 म्हैशी.
कशी?
ही प्युअर अशी आकडेबाज शिंगाईची, प्युअर आकडेबाज शिंगाई मुराची, एकदम प्युअर आहे.
हा. बर. आणि कासच ठेवून कशी तिची?
कास कास एकदम जबरदस्त कास आहे, गॅप आहे सडामध्ये, एकदम भारी
बरोबर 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 बरोबर. एक चांगल्या क्वालिटी.
आहे, एकदम नंबर 1 म्हैशी. ही पण तशीच आहे.
खरेदी किती होती तिची?
हिची 1,15,000 रुपये खरेदी. हा ही, हो ही पण आहे.
1,15,000ला ही खरेदी केली. बर. आता ही पण मोठ्या मापाची म्हैस आहे, तर हिच्याबद्दल सांगा काय काय कसं.
एकदम मोठी म्हशी एकदम. हा ही एकदम मोठी म्हशी आहे, 1,20,000ची म्हशी.
बर.
ही 8 लिटर दूध देते एका टायमाला.
दुधाला 8 लिटर.
हो, ही पण हरियाणा आहे, नंबर 1 मुरा आहे. ही नंबर 1 मुरा आहे.
हा हा.
ही एक जबरदस्त म्हशी.
बर, किंमत दूध सांगा ना.
तिसऱ्या झोपेची आहे, 1,15,000 रुपये किंमत याची. एकदम खाशी. ही 7-7.5 लिटर दूध देते एका टायमाला.
एका टायमाला.
एकदम मोठी म्हशी, मोठ्या मापाची म्हशी एकदम. तर मोठ्या मापाची म्हशी एकदम. हा. 4 महिने झाली इथं जणू, 4 ते 5 महिने झाली.
4. बर.
एक 4-5 महिने झाली. ही पण आहे तिसऱ्या झोपेची म्हशी. हट.
हम्म, हम्म.
हे, धर. अडे. हे.
कितीला घेतलेली ही?
ही 1,20,000ची म्हशी.
दुधाला?
एकदम जवळ एक 7-7.5 लिटर दूध देते.
म्हणजे एक सरासरी 7-7.5 लिटरच्या सगळ्या म्हशी आहेत म्हणायचं.
हो, साऱ्या हेच मापाची म्हशी, मोठ्याल्या म्हशी या.
बर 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 सगळ्यात चांगल्या
या सर्व म्हशी 4-4, 5-5, 6-6 महिन्याच्या गाभिनी आहे, गाभण म्हशी.
गाभण आहेत. म्हणजे ज्या गाभण आहेत त्या इकडे बांधल्यात.
हो हो, हे पूर्ण पूर्ण गाभण आहे.
बरोबर.
2-2 अडीच अडीच 3-3 लिटर दूध देते.
हा, आणि इकडं हे त्यांचे पिल्ल.
त्यांची पिल्ल आहे. हा, पिल्ल आहे त्यांची.
बर.
आता ही रेडी आली आपल्याला, एकदम ओरिजिनल रेडी आली.
हा
वळायला लागली ती शिंग, शिंग वळायला लागली.
हा हा बरोबर.
चेहरा बारीक आहे, चेहरा बारीक आहे.
आणि माग कसे दाखवू?
हा, मागं बी अशी गोल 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 राहते अशी मागं एकदम गोल, एकदम रेडी, ओरिजिनल रेडी.
गोल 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 गोल. बरोबर. राईट. म्हणजे ही ओळख आहे म्हणायचं.
हा, ओळख आहे ही.
बरोबर.
ही एक आहे, ही बारीक तोंड आहे, ही रेडी आहे. पुढे पुढे.
हा, तर रेड्याला बरेच खर्च होतो म्हणतात.
हो, रेड्याला खर्च आता ढेप घालतो आम्ही त्याला.
किती महिन्यात ते उत्पन्न द्यायला सुरू करतात, दूध द्यायला?
ही आता 7-7, 8-8 महिने झाले या, तो 2.5 वर्षात उत्पन्न देते.
हा, 2.5 वर्षात.
हो
म्हणजे अशा पद्धतीने चांगलं नियोजन असेल तर होईल.
हो हो
बरोबर बरोबर. तर काका, आता ह्या ज्या पंडित डेअरीने तुम्हाला म्हशी दिल्यात, तर या म्हशींमध्ये तुम्ही खुश आहात का?
हो हो हो, खुश आहे, एकदम खुश
होय, खुश खुश काय
एक नंबर. त्यांचा व्यवहार हे सगळं व्यवस्थित आहे.
हो, एकदम व्यवस्थित, काही अडचण नाही.
आहे, एकदम व्यवस्थित.
बरोबर आहे.
आपल्याला काही असं झालं नाहीये, म्हणजे फ्रॉड वगैरे काही झालं नाही आम्हाला.
बरोबर आहे.
आपले पैसे कुठेही जात नाही, एकदम ट्रस्ट म्हणजे पंडित डेअरी.
बरोबर. आता तुम्ही 36 म्हशी खरेदी केल्या, त्यावरनं आता लोकांना कळतच असेल.
कारण माझी जवळपास 3 चक्कर झाल्या तिथं.
हम्म
मी पहिल्या 5 मेला गेलो, त्यावेळेस आम्ही 10 म्हशी 12 म्हशी आणल्या.
हम्म
नंतर परत 10 जुलैला गेलो, त्यावेळेस 10 म्हशी आणल्या.
हम्म हम्म.
आणि परत आता एक 15 दिवसापूर्वी आपल्या परत 10 म्हशी उतरल्या.
बर, काहीच अडचण नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण नाही.
बरोबर आहे. तर बघा मंडळी, यांनी एक 10-10च्या टप्प्याने 36 म्हशी आणल्या पंडित डेअरी फार्म हरियाणा इथून. एक आता एवढ्या 36 म्हशीमध्ये 1-2 म्हशी म्हणजे कमी दूध देतात, पण एक सगळ्यात चांगल्या क्वालिटीच्या म्हशी लागल्या तर, आणि एक अस्सल मुरा, जी मुर्रा म्हणतो आपण, मुर्रा जातीची ती म्हशी चांगल्या लागलेल्या आहेत.
हा, तिथं खराब नाही
आणि एक महाराष्ट्रापेक्षा क्वालिटी चांगली मिळाली त्यांना तिथं, आणि एक 20-25 हजारांनी म्हैस कमी बसली.
कमी बसली.
बरोबर आहे. तर ते या म्हशीमध्ये खुश आहेत. या म्हशींपासून त्यांचा व्यवसाय चांगला चालला आहे आणि एक फायद्यात व्यवसाय आहे. मेन म्हणजे 70 रुपये लिटर आज त्यांना चालूला भाव भेटत आहे. तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.